ह्या आहेत उपवासाच्या पोळ्या म्हणजेच की चपात्या. आमच्या इकडं पोळ्या जास्त बोलत नाही, चपात्याच आम्ही म्हणत असतो म्हणून. आणि इकडे हे आहे दही आणि चटणी, त्याची रेसिपी मी सांगणार आहे. इकडे आता मी मोठी वाटी भगर आणि छोटी वाटी साबुदाणा घेतलेला आहे, त्याचबरोबर लाल भोपळा आणि एक बटाटा. आता हे सर्व आपल्याला ना शिजवून घ्यायचं आहे, बटाटा आणि भोपळा, आणि भगर आणि शाबू भाजून त्याला वाटून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये. आता इकडं मस्त तवा गरम झालेला आहे, त्यावर मी आता भगर भाजून घेते. भगर भाजून घ्यायचं कारण की ते एक म्हणजे भगर भाजल्यानंतर एकदम हलकी होते आणि भगर आणि शाबू एकत्र आपल्या वाटल्यानंतर एक पटकन वाटलंही जातं आणि त्याचं मिश्रणही खूप छान होतं. बाय साबुदाण्यामुळे चपातीला एक वेगळंच म्हणजे चिकटपणा येतो आणि आपली चपाती नरमही होते. उपवासाची चपाती खूप छान लागते हे. आणि त्या तसं पाहिलं तर उपवासाचे शाबू आणि भगर मिक्स करून आपण डोसे बनवू शकतो, आप्पे बनवू शकतो, पण त्यापेक्षा ही साधी आणि सोपी रेसिपी मला वाटली म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. साधी सोपी आणि चपाती आणि भाकरीची क्रेविंग्स पूर्णपणे घाल उपवासामध्ये जे लागते ना तीही आपली मिटू शकते याच्याने आणि पोटभरीचाही पदार्थ आहे. हे खाल्ल्यानंतर आपल्याला दुसरं काही खायची म्हणजे गरज वाटत नाही, एकदम फुल असा आपला टमी राहतो दिवसभर आणि एनर्जीही भेटते आपल्याला. आता इकडं पूर्णपणे थंड झालेलं होतं ते दळून घेतलं आहे आता मी मिक्सरमधून. हे पीठ आपण आदल्या दिवशीही करून ठेवू शकतो किंवा आठ दहा दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकतो. इकडं आता मी बटाट्याची आणि लाल भोपळ्याची साल काढून त्याचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत आणि ते आता मिक्स मी कुकरला लावून घेणार आहे. याच्याने आपला वेळही वाचतो आणि गॅसही वाचतं. आता हे पीठ मी ऑलरेडी बनवून ठेवलेलं होतं. हे दोन वाटी प्रमाण आहे पिठाचं. इथं चार ते पाच तिखट मिरच्या आहेत. तिखट म्हणजे आपल्या आवडीप्रमाणे टाका आणि मीठ आणि उकळतं पाणी घ्यायचं आहे आपल्याला पीठ मळण्यासाठी. इकडं आता हे बटाटं आणि भोपळाही शिजलेला आहे आणि थंड झालेलं आहे. ते थंड झाल्यानंतरच आपल्याला ते पिठामध्ये टाकायचं आहे. इकडं आता मी काढून घेते एका मोठ्या पातेल्यामध्ये, म्हणजे आपल्याला ते पीठ मळायलाही सोपं जाईल. आणि इकडं माझ्या छोट्या मुलाची लुडबुड तरी नेहमी असतेच असते, मम्मी काय बनवते काय नाही. आणि हे ज्या चपात्या आहेत ते सर्वांना आवडल्या पण आणि सर्वांनाही चालू शकतात. उपवास ज्यांचा आहे तेही खातील आणि ज्यांचा नाही तेही खातील, असे बनतात हे, ओळखूच येणार नाहीत, इतकं छान व्यवस्थित बनतात. आता इकडे मी पूर्णपणे ते मॅश करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं लागेल तेवढं पीठ टाकायचं आणि पीठ बाकीचं म्हणजे ठेवून द्यायचं थोडंसं साईडला, म्हणजे कमी जास्त आपल्याला परत जर पीठ पातळ झालं तर ॲड करता येतं. आणि तिखट आणि मीठ टाकून तर ते आपल्याला पूर्ण म्हणजे आपण मिक्स करून घेऊ आणि त्याच्यानंतर उकळतं पाणी त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. आणि लागेल तसं पाणी टाकायचं, एकदम पाणीही टाकायचं नाही कारण पीठ मग पातळ होऊ शकतं.
तसंही शाबू आणि भगर भगर याला पीठ कमीच म्हणजे पाणी कमीच लागतं. याच्यामध्ये आपण बटाटं आणि लाल भोपळा टाकल्यामुळे जर लाल भोपळा नसेल तरी चालू शकतं, पण आवर्जून लाल भोपळा मिळा भेटला तर टाका, कारण लाल भोपळा हा खूप पौष्टिक असतो आणि उपवासाला तर ते अगदी म्हणजे खूपच छान असतं. उपवासाला तर चाल चालतच असतं ते. आता इकडं मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. याच्यात तसं तर पाण्याची गरज नाही, पण तरीही दुसरं म्हणजे पीठ आहे ना कोरडं, ते थोडंसं टाकून आता याच्यामध्ये पाणी टाकून घेते, म्हणजे ते त्याचं मिक्सर जे आहे ते एकदम छान होईल आणि पोळ्या आपल्याला लाटायला सोपं जातील म्हणून. आता हे उकळतं पाणी मी याच्यावरती थोडं थोडं करून टाकलेलं आहे. अगदी थोडं थोडं करून टाकायचं, जास्त एकदम ओतायचं नाही. याला परत एकदा मी मिक्स करून घेते. असं छान मस्त मिक्स करून घ्यायचं आणि मग ते झाकून ठेवू आपण थोडा वेळ. आता झाकून ठेवून झाल ठेवायचं आणि त्यानंतर दहा एक पाच ते दहा मिनटासाठी ठेवू आपण आणि त्यानंतर लाटून घ्यायचं. इकडं मी कसं चपात्या ते पीठ आता छान मी उरलेलं पीठही त्याच्यामध्ये मस्तपैकी ॲड करून तळहाताने छान रगडून मळून घेतलेलं होतं ते मी. आणि आता इकडे मी चपात्या जसे लाटतात तसं लाटून घेते आणि खाली कॅरी बॅग घेऊनच लाटायचं, म्हणजे त्याने कसं व्यवस्थित लाटले जातात आणि पीठ चिटकत नाही. असं छान पॉलिथिन एखादं ठेवायचं असेल तर तेलाचं पॅकेट वगैरे, आणि वरतूनही जर तुम्हाला ठेवायचं असेल तर ठेवू शकता. दोन्ही साईडनी तेल लावून घ्यायचं आणि पीठ न लावता एकदम छान ह्या पोळ्या बनतात अशा. पाहू शकता किती छान मस्त बनतात आणि लाटायला अजिबात त्रास होणार नाही. जर आपण लगेच लगेच लाटून लग लाटायचं आणि पटकन तव्यावरती टाकायचं, त्याला अजिबात खाली ठेवायचं नाही. जर थोडा वेळ जरी राहिल्या त्या चपात्या तशाच पोळ्या तर म्हणजे तुटण्याची शक्यता असते. जर पटापट आपण लाटून तव्यावरती लगेच तर टाकलं ना तर एकदम छान भाजले जातातही आणि तुटणारही नाहीत. अशा मस्त ह्या पोळ्या इकडं भाजतात आणि भाजायला थोडासा वेळ लागतो, खमंग भाज भाजावं लागतं ते म्हणून.
आणि इकडे मी धपाट्या जसे धपाट्यांना जसे
होल करतात तसंही केलेलं आहे एका पोळीला आणि असं मस्त खमंग भाजून घ्यायचं आणि भाजून घेतल्यानंतर गरम गरम जर खाल्ला तर एकदम छान मऊ मऊ सुट होतात ह्या आणि फुगतात ही मस्त, किती छान फुगलेल्या आहेत. इकडं आता धपाट्यासारखं मी त्याला हो म्हणजे छोटे छोटे ते वेज बनवलेले आहेत आणि त्याने म्हणजे भाजायलाही जात आणि क्रिस्पी जर असं आव खा खावंसं वाटत असेल तर. इकडं आता मी दही आणि चटणी कसं बनवायचं ते सांगते. इकडं मी एक चमचा तूप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं. आमच्या घरी तिखट म्हणजे जेमतेम सर्वांना जास्त आवडतं म्हणून मी इथं एक चमचा ती मिरचीची पूड टाकली आहे आणि दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट. याला मस्त खमंग भाजायचं. आणि इकडं दही आहे, दह्यामध्ये मी थोडंसं आता मीठ आणि थोडीशी साखर टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर मग ते आपण जे शेंगदाण्याचं आणि हिरव्या मिरचीच्या ठेच्याचं मिश्रण केलं होतं ते टाकायचं. इकडं आता मस्त असं जरा फेटून घेते दही आणि त्यानंतर हे त्याच्यामध्ये ॲड करायचं आणि मग तेही छान व्यवस्थित फेट एक म्हणजे फेटून घ्यायचं आणि झाली आपली दही आणि चटणी तयार. इकडे एकदम सोपी आणि सिंपल रेसिपी आहे. आणि ही दही आणि चटणीसोबत जर ह्या चपात्या किंवा पोळ्या काही म्हणा खाल्लं ना तर खूप छान लागतं. दुसरी भाजी कुठली करायची गरज नाही. पाहू शकता किती छान मऊ अशा ह्या चपात्या झालेल्या आहेत. चला तर मग तुम्हाला कसं वाटल्या आणि ही रेसिपी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.